पूर्वीपासूनच समाजात, राजकारणात, शासकीय कार्यालयांमध्ये भ्रष्टाचाराच्या घटना घडत आलेल्या आहेत. त्यावेळी अशा घटना घडल्या की जनमानस हादरून जायचा. आदर्श म्हणावी तसे नेते मंडळी, अधिकारी काही प्रमाणात तरी समाजात होते. दुर्दैवानं समाजात भ्रष्टाचार इतका प्रचंड बोकायला आहे की आता भ्रष्टाचारी लबाड नेते मंडळींचा उदोउदो केला जातो. डोळ्यां देखत अगदी सरळ मार्गी वाटणाऱ्या कित्येकांचे खायचे दात वेगळेच असतात. हल्ली अगदी चांगले म्हणावे असे नेते, अधिकारी कुठल्या ना कुठल्या वादाचं लक्ष ठरलेले असतात. लाच घेऊन अफरातफरी करणाऱ्यांचा, मोठमोठ्या गँग्सला छुप्या स्वरूपात मदत पुरवणाऱ्यांचा आणि या सगळ्यांमुळे निर्ढावून गेलेल्या आपल्या अवैध कृत्यांचं जराही शल्य न वाटणाऱ्यांचं प्रमाण आता कमालीचं वाढलेलं आहे. त्यामुळे एखादा निष्कलंक नेता, राजकारणी, अधिकारी ही गोष्टच आता अतिशय दुर्मिळ झाली आहे. सगळ्या स्तरांवर सध्या अशी दयनीय परिस्थिती असताना एकेकाळी मात्र जीवाची बाजी लावून भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणारे, काहीही झालं तरी प्रामाणिकपणाची कास न सोडणारे धैर्यवान नेते, अधिकारी होते. भ्रष्टाचाराची मुळं उकळून काढण्याची, पॉवरफुल नेते मंडळींच्या विरोधात आवाज उठवण्याची बरीच किंमत त्यांना भोगावी लागली तरी त्यांनी कधीही कुठल्या चुकीच्या मार्गांचा अवलंब केला नाही. गोविंद राघव खैरनार हे असेच एक अधिकारी. अनधिकृत बांधकामांविरोधात कारवाई करणाऱ्या, प्रसंगी अगदी जीवघेणे हल्ले होऊ नये अंडरवर्ल्डच्या धमक्यांना भीक न घालणाऱ्या या मराठमोळ्या अधिकाऱ्याचा एकेकाळी फार वचक होता. आपल्या कारकिर्दीत त्यांनी अनधिकृत बांधकामं पाडण्यासाठी केलेले प्रयत्न, बड्या मंडळींशी पंगे घेतले, याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. खैरनारांचा जन्म नाशिकमधल्या एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला होता. त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि ते उच्च विभागातील कारकून या पदावर रुजू झाले. शासकीय सेवेत 10 वर्ष काम केल्यानंतर ते BMC मध्ये आले आणि तेथे नोकरी करायला त्यांनी सुरुवात केली. विभाग अधिकारी पदाची परीक्षा दिल्यावर ते 1976 साली वॉर्ड ऑफिसर झाले. त्यानंतर अनधिकृत फेरीवाले आणि रस्त्यांवर अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात कारवाई करणं हा त्यांचा शिरस्ताच झाला. महापालिकेत गेल्यानंतर तिथे प्रचंड प्रमाणावर होणारा भ्रष्टाचार पाहून ते कमालीचे अस्वस्थ झाले. अशा परिस्थितीतही त्यांनी कायद्याच्या दृष्टीने जे योग्य असेल तेच मी करेल असा निश्चय केला आणि शेवटपर्यंत ते आपल्या निश्चयावरती ठाम राहिले. 1970-80च्या दशकात वरदराजन मुदलियार हा मुंबईचा डॉन होता. लोक त्याला वरद भाई म्हणायचे. त्याच्या दहशतीमुळे लोक त्याच्यासमोर अक्षरशः थरथर कापायचे. खैरनार जेव्हा माटुंगा विभागात होते तेव्हा त्यांनी वरदभाईच्या धंद्यावर कारवाई केली. त्यानंतर खैरनार यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले. एकदा तर चक्का वरदराजन त्यांच्या कार्यालयात गेले आणि त्यांना धमकी दिली. त्यांच्या या म्हणण्याला खैरनार अजिबात बदले नाही. एका बड्या पोलीस अधिकाऱ्याच्या घरातच तिथे वार्ड भाई सुद्धा असताना वरदभाईंशी जुळवून घ्या असा सल्ला त्यांना देण्यात आला होता. मात्र या कशाची खैरनारांवर परिणाम झाला नाही. सगळेच कसे एकमेकांना मिळालेले आहेत, सत्याच्या बाजूने कुणीच कसं नाही हे पाहून खैरनारांना प्रचंड क्लेश व्हायचा.
एक प्रकारे खैरनारांच्या रूपात वरदबाईसारख्या ठगाची खैरनारांसारख्या महाठगाशी गाठ पडली होती. खैरनारांची ही कणखर भूमिका सहन न झाल्यामुळे त्यांच्यावर हल्ला करण्याचा भ्याडपणाचा मार्ग वरदभाईनं अवलंबला. 1985 साली अचानक त्यांच्यावर गोळीबार होऊन त्यांच्या पायात गोळी घुसली. या हल्ल्यामागे वरदभाई आणि त्यावेळच्या राजकारण्यांचे हात असणार हे खैरनारांनी मनोमन जाणलं. इतकं सगळं होऊन देखील त्या कुणाही विरोधात कुठलीही कारवाई झाली नाही. खैरनार मात्र त्यानंतरही शर्तीने लढत राहिले. 1988 साली खैरनार उपायुक्त या पदावर पोहोचले. शरद काळे जेव्हा मुंबई महापालिका आयुक्त झाले तेव्हा मुंबईतील अतिक्रमण विरोधी कारवाईची जबाबदारी त्यांनी खैरनारांवर सोपवली. त्या दरम्यान दक्षिण मुंबईत अनधिकृत बांधकाम होण्याच्या घटना चांगल्याच वाढल्या होत्या. बहुसंख्य मुस्लिम असलेल्या भागांमधली अनधिकृत बांधकामं पाडण्याच्या कार्यात अडथळा निर्माण करण्यासाठी एक उच्च पोलीस अधिकारी सामुदायिक दलदल निर्माण करतोय असा आरोप खैरनारांनी केला. मात्र मुस्लिम गुंडांवर आपलं लक्ष केंद्रित करत असताना शिवसेनेच्या पाठिंबाने केले गेलेल्या अनधिकृत बांधकामाकडे खैरनार दुर्लक्ष करत आहेत असं पोलिसांनी म्हटलं. त्यावर इमारतीच्या मालकाच्या धर्माशी माझं काही देणं घेणं नाही असं सडेतोड उत्तर खैरनारांनी दिलं. दुबईस्थित डॉन दाऊद इब्राहिमच्या सहकाऱ्यांनी मुंबईत बांधलेल्या अनधिकृत इमारती पाडायला खैरनारांनी सुरुवात केली. त्यांनी दाऊदची मेहजबीज मेन्शन ही वादग्रस्त इमारतही पाडली. खैरनारांच्या म्हणण्यानुसार मुंबईत त्यावेळी अशी एकूण 350 अनधिकृत इमारती होत्या. गुंडांनी, विशेषतः दाऊदच्या माणसांनी त्यातल्या बऱ्याच इमारती बांधल्या होत्या. दक्षिण मुंबईतल्या गजबजलेल्या व्यावसायिक भागांमध्ये त्यावेळी दाऊदच्या माणसांनी किमान 150 इमारती बांधल्या होत्या. बांद्रा पूर्वेच्या बॉम्ब हल्ल्यात वापरलेलं RDX हे भयानक स्फोटक जतन केल्याबद्दल अटक झालेल्या माजिद खाननं 50 इमारती बांधल्या होत्या. बाकी 150 इमारती उत्तर पश्चिम मुंबईतील वर्सोव्यासारख्या उपनगरांमध्ये विखुरलेल्या होत्या. अनधिकृत धंदे करणाऱ्या फेरीवाल्यांचा त्यावेळी मुंबईत चांगलाच सुळसुळाट झाला होता. त्यांच्या विरोधात कारवाई करायची कुणाची टाप नव्हती. अशा परिस्थितीत खैरनार हिमतीनं पुढे सरसावली आणि त्यांनी या फेरीवाल्यांवर कारवाई करायला सुरुवात केली. पण जेव्हा ही कारवाई जोरदार होऊ लागली तेव्हा खैरनारांना पोलिसांचं बोई उपलब्ध करून देण्यात टाळाटाळ केली जाऊ लागली. यामागे राजकारण असावं असा अंदाज खैरनारांनी बांधला. हे सगळं पाहून त्यांना प्रचंड त्रास झाला. मनात चीड उत्पन्न झाली. अशा मनस्थितीत असतानाच त्यांनी शरद पवारांवर चांगलीच टीका केली. पवारांच्या विरोधात ट्रकभर पुरावे असल्याचं त्यांनी सांगितलं आणि मीडियात या विषयाच्या चर्चांना उधाण आलं. एकूणच राजकारणावरच याचा परिणाम झाला. विधानसभेतही विरोधक हल्ले करू लागले. या सगळ्याचा परिणाम असा झाला, 1995 साली सेना भाजप सरकार सत्तेवर आलं, पण खैरनारांना मात्र निलंबित केलं गेलं. 1996 ते 2000 पर्यंत खैरनार हे निलंबितच राहिले, पण त्यानंतर पुन्हा त्यांना पालिकेच्या सेवेत घेतलं गेलं. त्यांच्यापाशी केवळ 6 महिन्यांचा अवधी होता, पण इतक्या कमी काळातही त्यांनी आपल्याकडून शक्य होईल तितकी अनधिकृत बांधकामं नेस्तानाबूत केली. आजूबाजूची परिस्थिती आधीपेक्षाही अधिक वाईट झाल्यामुळं मन विषण्ण झालेल्या खैरनारांनी 2013 साली लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं, तेव्हा मी केवळ शरद पवार यांच्यावरती आरोप केले होते, आजची परिस्थिती तर तो खूपच खराब झाली, सारी व्यवस्था सडत चालली आहे. कुणा एका पक्षाचं नव्हे तर सगळ्या राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते कमी अधिक प्रमाणात याला जबाबदार आहेत. गोविंद खैरनारांना आपल्या कारकिर्दीत अनेक प्रकारच्या हल्ल्यांना, आरोपांना, धमक्यांना सामोरं जावं लागलं, पण या सगळ्यामुळे घाबरून जाऊन ते कधीच मागे हटले नाहीत. भ्रष्टाचार विरोधातली त्यांची लढाई, त्यांची मशाल त्यांनी सदैव पेटती ठेवली. गोविंद खैरनार आणि त्यांच्यासारख्या प्रामाणिक आणि निर्भयी अधिकाऱ्यांच्या कर्तृत्वासाठी, अतुलनीय संघर्षासाठी त्यांना सलाम. भविष्यात असे अनेक गोविंद खैरनार आपल्यातून घडो हीच इच्छा. अशाच वेगवेगळ्या घडामोडी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.